नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर Chal Re Bhoplya Tunuk Tunuk ही सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. एक म्हातारी होती. एकदा ती आपल्या लेकीकडे जाण्यासाठी निघाली. लेक राहायची दुसऱ्या गावाला. रस्त्याने जाताना मध्येच एक मोठे जंगल होते. म्हातारी काठी टेकवीत टेकवीत रस्त्याने निघाली. वाटेत तिला भेटला एक कोल्हा. तो म्हणाला, म्हातारे म्हातारे मी तुला खातो. पण म्हातारी हुशार होती. ती म्हणाली, मला खाऊन तुझे पोट भरणार नाही, त्यापेक्षा थोडे दिवस थांब, लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, लठ्ठमुठ्ठ होते, मग मला खा. कोल्ह्याला म्हातारीचे म्हणणे पटले. म्हातारी पुढे निघाली. तिला भेटला एक वाघ. तो म्हणाला, म्हातारे म्हातारे मी तुला खातो. त्याने डरकाळी फोडली. म्हातारी त्याला म्हणाली, मला खाऊन तुझे पोट भरणार नाही, त्यापेक्षा थोडे दिवस थांब, लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, लठ्ठमुठ्ठ होते, मग मला खा. वाघाची अशी समजूत काढून म्हातारी पुढे निघाली. लेकीकडे गेली. ती खूप दिवस मजेत राहिली. खाऊन पिऊन लठ्ठमुठ्ठ झाली. थोड्या दिवसांनी तिला वाटले की आपण आपल्या घरी जावे. तेव्हा तिला आठवले की कोल्हा आणि वाघ आपल्याला खाणार आहेत. तिने हे सर्व आपल्या लेकीला सांगितले. मग लेकीने तिला जादूचा भोपळा दिला. आपल्या घरी परत येताना तिने एक मोठा लाल भोपळा घेतला. त्यात बसून ती भोपळ्याला म्हणाली, Chal Re Bhoplya Tunuk Tunuk. भोपळा रस्त्याने निघाला. वाटेत वाघाने भोपळा पाहिला. तो म्हणाला, म्हातारे म्हातारे थांब. आतून म्हातारी म्हणाली, कशाची म्हातारी आणि कशाची कोतारी, Chal Re Bhoplya Tunuk Tunuk. त्याबरोबर भोपळा जोरात पळू लागला. थोडं पुढे गेल्यावर वाटेत कोल्हा भेटला. तो म्हणाला, म्हातारे म्हातारे थांब. आतून म्हातारी म्हणाली, कशाची म्हातारी आणि कशाची कोतारी, कोल्ह्यानेही भोपळ्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण म्हातारी आतून म्हणाली, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. पुन्हा भोपळा जोरात पळू लागला. अशी होती म्हातारी हुशार. कोल्हा आणि वाघाच्या तावडीत ती काही सापडली नाही. भोपळ्यात बसून ती सुखरूप आपल्या घरी पोचली. तात्पर्य, शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला ही बोधकथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.